इको प्रो या संस्थेच्या पुढाकारानं चंद्रपूरच्या ऐतिहासिक किल्ल्याला मिळालं नवीन रूप. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत अभियानाला साथ देत सुरू झालं अभियान. पर्यटनाच्या नकाशावरती चंद्रपूर शहराला मिळणार नवीन ओळख. चंद्रपूर शहर म्हणजेच गोंड राजाची राजधानी. साडेपाचशे वर्ष जुन्या या राजधानीला सात किलोमीटरचा भुईकोट किल्ला लाभलाय. मात्र लोकांच्या अनास्थेमुळे हा भुईकोट किल्ला नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. मात्र इको प्रो या संस्थेच्या गेल्या दोन महिन्यांपासून सुरू असलेल्या श्रमदानातून या किल्ल्याला आता नवीन रूप मिळालंय.
काही महिन्यांपूर्वी भग्न अवस्थेत असलेला हा चंद्रपूरचा भुईकोट किल्ला पुन्हा एकदा नटायला लागलाय. जो परिसरात चकाचक दिसतो तिथं कधी काळी कचरा आणि वाळलेली झाडं झुडपं होती. मात्र दोन महिन्यांपासून इको प्रो संस्थेचे चाळीस कार्यकर्ते कामाला लागले आणि किल्ल्याचं रूपडं बदललंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत अभियानाला साथ देत हा ऐतिहासिक वारसा पुन्हा एकदा नीटनेटका करण्याचा विडा उचललाय.
गेले पंचवीस तीस वर्षापासून जर जे लोक या किल्ल्याच्या अवतीभोवती राहत असेल आणि किल्ल्याची अशी सुंदर अवस्था त्यांनी कधीच बघितलेली नसेल, तशी अवस्था आता हे लोक बघत आहे.
पुढील टप्पा काय असेल?
मुळात ज्या वेळेस आम्ही या अभियानाची सुरुवात केलेली आहे त्यावेळेसच हे ठरवलेलं आहे. एक प्रकारे हे स्वच्छता अभियान नसून हा स्वच्छता सत्याग्रह आहे.
सात किलोमीटर के पेरीफेरी का किला इतनी दुर्व्यवस्था में है, अगर इसका प्रिजर्वेशन रिस्टोरेशन सब हो जाए, जैसे इको प्रो इसका वेजिटेशन पूरा साफ कर रहा है, क्लीन कर रहा है, तो लोग इस पे आए, इस पे घूमे आके, इस पे घुड़सवारी भी करें, ताकि पहले जमाने में इस जहां हम लोग खड़े हैं वहां पे घोड़े से सैनिक पहरा पहरेदारी करते थे, तो एक बहुत अच्छा एक टूरिस्ट स्पॉट बन सकता है हमारे ये चंद्रपूर का।
चार भव्य दरवाजे, पाच खिडक्या, अडतीस बुरुज आणि सात किलोमीटर लांबीचा परकोट. या भव्य भुईकोट किल्ल्यात गोंड राजांनी चंद्रपूर ही आपली राजधानी वसवली आणि जवळपास तीनशे वर्ष राज्य केलं.
गेल्या काही दिवसांपूर्वी हा ऐतिहासिक वारसा नष्ट होण्याच्या मार्गावर होता. त्यातच राजकारण्यांच्या आशीर्वादाने इथे अतिक्रमण झालं. मात्र आता किल्ला वाचवण्यासाठी लोकांचा पाठिंबा वाढलाय. प्रसंगी इको प्रो या संस्थेने जनांदोलन उभारण्याची देखील तयारी केली आहे.
चॅलेंजिंग म्हणून आता आम्ही ते स्वीकारलेलं आहे व पूर्ण चंद्रपूर शहरात वेढलेला सात किलोमीटरचा किल्ला आम्ही हे स्वच्छ करण्याचाच ठाम निर्णय घेतलेला आहे.
हा जो आपला किल्ला आहे, ऐतिहासिक वारसा गोंडवाना, या किल्ल्याचा कुठेतरी जीर्णोद्धार व्हावा अशी माझी मनातून इच्छा होती आणि त्यामुळे मी इथे श्रमदानासाठी स्वयंप्रेरणेने आलो.
चंद्रपूर जिल्ह्याचं नाव येताच लोकांच्या डोळ्यासमोर येतं ते फक्त ताडोबा व्याघ्र प्रकल्पाचं नाव. ताडोबा पाहायला येणारे पर्यटक चंद्रपूर शहराच्या या वैभवाकडे ढुंकूनही पाहत नाहीत. मात्र आता भुईकोट किल्ला पर्यटनाच्या नकाशावर चंद्रपूर शहराला नवीन ओळख मिळवून देऊ शकतो. सारंग पांडे, ABP MAJHA, चंद्रपूर.